नारळाची वडी तयार करताना नेहमी एक प्रश्न असतो की वडी करण्याजोगे मिश्रण तयार झाले की नाही झाले, कारण बऱ्याचदा मिश्रण खूप घट्ट होतं व नीट वड्या पडल्या जात नाहीत किंवा मिश्रण सैलसर राहिलं तर वडीसुद्धा चिवट चिकट तयार होते. ही अशी तोंडात टाकताच विरघळणारी वडी तयार करण्याची आज आपण पद्धत बघणार आहोत. जर तुम्ही पहिल्यांदाच सुद्धा वडी बनवत असाल तरीही तुमच्या वड्या फसणार नाहीत. ह्या वड्या तोंडात टाकताच विरघळणाऱ्या अशा तयार होतात. नमस्कार, मी कमल. रेसिपी चालू करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. नारळाचा काळपट जो भाग आहे तो मी काढून घेतला आहे. वडी छान पांढरी शुभ्र तयार होते. याचे असे लहान लहान आपल्याला काप करून घ्यायचे आहेत. आपली वडी ही एकसारखी मऊसूत तयार होते. सर्व काप मी तयार करून घेत आहे. आपल्याला एकसारखेच सगळे काप करून घ्यायचे आहेत. काप आपल्याला पातळ असे करून घ्यायचे आहेत, कारण आपल्याला साखरेचा सुद्धा अंदाज येण्यासाठी हे काप आपण करतो आहे. मी एक मध्यम आकाराचा ओला नारळ घेतला होता फोडून. नारळ घेताना नेहमी फार जुना किंवा ज्यामधलं पाणी कमी असेल असा आपल्याला नारळ घ्यायचा नाहीये. अगदीच कोवळासुद्धा नारळ घ्यायचा नाही, शक्यतो पाणी असलेला नारळ घ्यायचा आहे. नारळाच्या वड्या छान रसरशीत तयार होतात जर पाणी असलेला नारळ घेतला तर. या पद्धतीने आपल्याला असे नारळाचे काप करून घ्यायचे आहेत. मी सर्वच नारळाचे अशा पद्धतीने काप तयार करून घेतले. एकदम पातळ असे काप तयार करून घ्यायचे आहेत आपल्याला. आता मी हे जे पातळ काप करून घेतले आहेत ते मी एका वाटीने मोजून घेणार आहे आणि हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकते. एक वाटी झाले. आता परत मी हे दुसऱ्या परत वाटीने मोजून घेते. तर संपूर्ण हे काप आपले दोन वाटी आहेत. आपल्याला यासाठी मोजायचे आहेत की साखरेचा आपल्याला अंदाज आला पाहिजे, त्यासाठी मी हे काप मोजून घेते. आता हे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतले. यामध्ये आपल्याला एक वाटी साखर घालायची आहे आणि मी एक वाटी फ्रेश क्रीम घेतलेली आहे. क्रीमच्या ऐवजी तुम्ही दूधसुद्धा घेऊ शकता. हे छान स्मूथ पेस्ट करून घेतली आहे. जेवढं शक्य होईल तेवढं आपल्याला बारीक स्मूथ अशी पेस्ट करून घ्यायची आहे. आता मी गॅसवर पॅन ठेवला आहे. हे सर्व मिश्रण मी त्या पॅनमध्ये घालते आहे. जेवढं शक्य होईल तेवढं हे बारीक मिश्रण फिरून घ्यायचं आहे. एकदम स्मूथ पेस्ट अशी तयार करायची. एकसारखं मिश्रण तयार झालं की वड्यासुद्धा छान तयार होतात.
हे मी मिश्रण पॅनमध्ये टाकून घेतलं आहे. आपल्याला गॅसचा फ्लेम हा मीडियम टू लो ठेवायचा आहे, नाहीतर ह्या वड्यांचा रंगसुद्धा छान येणार नाही, खालून करपलं जाईल, वड्याचा रंग पांढरा शुभ्र राहणार नाही. ही सतत आपल्याला परतत राहायचं आहे. परतताना कढईला जर काही मिश्रण लागलं तर ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. हे असं तळापासून सतत हलवत राहायचं आहे. जसजशी या मिश्रणामधील साखर विरघळत जाते तसतसं हे मिश्रण काहीसं सैलसर होतं. साधारण आता तीन चार मिनिट झालेलं आहेत. बघा, हे मिश्रण असं सैलसर तयार झालं आहे. वडी तयार होण्यासाठी अंदाजे आपल्याला वीस ते पंचवीस मिनिट लागतात. एका नारळाची वडी बनवण्यासाठी हा वेळ पुरेसा आहे. मध्यम आचेवर आता साधारण आपल्याला सात ते आठ मिनटं झाले आहेत. असंच हे मिश्रण थोडं थोडं घट्ट होत जातं. वडी तयार होण्यासाठी वीस ते पंचवीस मिनटे लागतात. एका नारळाची वडी तयार बनवण्यासाठी हा वेळ पुरेसा आहे. मध्यम आचेवर साधारण दहा मिनिट झालेले आहे. हे इतकं घट्टसर मिश्रण तयार झालेलं आहे. हे मिश्रण वडी थापण्याजोगं तयार झालं आहे का, त्यासाठी मी तुम्हाला काही खुणा तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही पहिल्यांदा जरी वडी बनवणार तरी तुम्ही चुकणार नाही. हे असं मिश्रण हातावर घेऊन बघायचं. हे जर हाताला चिकटत असेल किंवा याचा गोळा तयार होत नसेल तर हे मिश्रण वडी थापण्याजोगं तयार झालेलं नाही. हा चमचा असा उभा ठेवून बघायचा. जर तो सरळ उभा राहत असेल तर आपलं मिश्रण तयार झालं आहे, पण तो थोडा वाकतोय त्यामुळे अजून आपलं मिश्रण तयार झालेलं नाही आहे. मिश्रण बऱ्यापैकी घट्टसर झालेलं आहे. आपल्याला वाटतं हे मिश्रण तयार झालेलं आहे. मग आपण याची वडी थापतो पण वडी चिकट होते. याकरताच मी तुम्हाला ह्या दोन टिप्स सांगितलेल्या आहेत, ज्यामुळे तुमची वडी अगदी छान खुटखुटीत होत नाहीत. आता हे मिश्रण आणखी थोडंसं घट्ट झालं आहे, आणखी थोडं आण होऊ द्यायचं आहे आपल्याला याचा छान जोपर्यंत गोळा तयार होत नाही तोपर्यंत. एकंदर आता हे मी परतत राहिले तर आता साधारण सतरा ते अठरा मिनटं झालेली आहेत. मिश्रण आपलं बऱ्यापैकी घट्ट झालेलं आहे. आता छान घट्ट झालेलं मिश्रण आहे. हे आपल्याला असं ढवळत राहायचं आहे, परतत राहायचं आहे, म्हणजे ते खाली जास्त चिकटणार नाही किंवा ते करपणार नाही. त्यासाठी आपल्याला ते सारखं परतत राहायचं आहे. यामध्ये आता आपण चमचा उभा करून बघायचा आहे. जर आता चमचा यामध्ये जर उभा राहिला तर आपलं मिश्रण हे तयार झालेलं आहे असं समजायचं. आता चमचा उभा राहतो याचा अर्थ आपलं मिश्रण छान तयार झालेलं आहे. पुन्हा हे मिश्रण हातावर घेतलं तर याची गोळी तयार होते. हा असा छान गोळा तयार झाला. माझ्या हाताला कुठेही हे मिश्रण चिकटलेलं नाही, याचाच अर्थ आपलं हे मिश्रण वडी थापण्याजोगं तयार झालेलं आहे.
आता या तयार मिश्रणाच्या आपल्याला वडी थापायची आहे. याकरिता मी एका प्लेटला आधीच तूप लावून घेतलं आहे. तयारी आपल्याला आधीच करून घ्यायची आहे, म्हणजे वड्याचं मिश्रण या तूप लावलेल्या प्लेटला मध्ये टाकून घेता येतं. आता या पॅच्युलाच्या सहाय्याने हे मिश्रण असं चांगलं या प्लेटमध्ये पसरून घ्यायचं आहे आणि मी पॅच्युलाने चौकोनी आकारामध्ये हे मिश्रण छान थापून घेतलं आहे. आपण या मिश्रणामध्ये वेलची पावडर घातलेली नाही, कारण खोबऱ्याचा स्वादच छान असतो की आपल्याला बाकी काही घालण्याची गरज पडत नाही. सुरीच्या साहाय्याने वड्या कट करून घ्यायच्या. तुम्हाला हव्या त्या आकारात तुम्ही कट करू शकता. मिश्रण हे कोमट असतानाच वड्या आपल्याला कट करून घ्यायच्या आहेत, कारण पूर्ण थंड झालं तर वड्या छान पाडल्या जात नाहीत, त्या तुटल्या जातात. मी यामध्ये बाकी काही घातलेलं नाही आहे. तुम्ही यावरती काजू किंवा बदाम किंवा पिस्त्याचे कापसुद्धा घालू शकता. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही यावर सुकामेवा घालू शकता. आता सुरीच्या साहाय्याने मी याला कट करून घेते आहे. तुम्हाला हव्या त्या आकारात तुम्ही कट करू शकता. मिश्रण हे कोमट असतानाच आपल्या वड्या कट करून घ्यायच्या आहे. पूर्णतः थंड झालं की वड्या ह्या छान छान पडल्या जात नाहीत, तुटल्या जातात. आता मी हे चौकोनी आकारामध्येच वड्या तयार करून घेत आहे. आता ह्या वड्या आपल्याला ह्या अशाच ठेवायच्या आहेत कट केल्यानंतर पूर्णतः थंड होईपर्यंत किंवा आपला रूम टेम्परेचरमध्ये येईपर्यंत. मी ह्या पूर्ण वड्या कट करून घेतल्या आणि त्यावर मी बदाम लावून घेते. आता जोपर्यंत कोमट आहे तोपर्यंत बदाम याच्यावर लावून घ्यायचे, म्हणजे ते व्यवस्थित त्यामध्ये सेट होऊन जातात. आपल्या वड्या पूर्णतः थंड झालेल्या आहेत. आता सुरीच्या साहाय्याने ह्या वड्या आपल्याला सैलसर करून घ्यायच्या आहेत, म्हणजे वडी काढताना वडी तुटली जात नाही, एकसारख्या वड्या निघून येतात. सहज अशी वडी ही निघून आलेली आहे. तुम्ही बघू शकता वड्या किती छान तयार झालेल्या आहेत. सर्व बाजूने अगदी व्यवस्थित सुरीने कापून घेतल्यामुळे ह्या वड्या छान एकसारख्या पडल्या आहेत. सर्व मिश्रण आपण मिक्सरला फिरून घेतलं असल्यामुळे वडीसुद्धा पेढ्यासारखी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता किती छान खुटखुटीत अशी आपली नारळाची वडी तयार झालेली आहे. चाकूने सहज निघते ती वडी आणि सर्व बाजूनी व्यवस्थित आणि छान तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा या नारळी पौर्णिमेला मऊसूत तोंडात टाकताच विरघळणाऱ्या नारळाच्या वड्या तयार करून बघा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा. तुमच्या मित्रमैत्रिणी नातेवाईकांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Kamal kitchen and D I Y या चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूला असलेला बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.